ठाणे विघ्नहर्ता भटकंतीमध्ये मी विनायक पवार तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आहे तलावपाळी या ठिकाणी. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळ्याचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चल आपण आता जाऊया त्या ठिकाणी. आपण आता आलेलो आहे तलावपाळी या ठिकाणी. तुम्ही बघू शकता तलावपाळीचे दृश्य, व्हिडिओ शूटिंग. आपण आता जात आहोत शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या या ठिकाणी, म्हणजे छत्रपती शिवाजी मैदान या ठिकाणी. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा thanevignaharta या चॅनलला. ठाणे व्यतिरिक्त कळवा आणि पारसिक नगरमध्ये देखील शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. आता आपण आलेलो आहे कळवा नाक्यावर, तिथे देखील या महोत्सवाचे आयोजन केले. हे दृश्य आहे कळव्या नाक्यावरील. इथे देखील शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत.
आलेलो आहे कळव्यातील भुसारआळी या ठिकाणी. तेथे देखील शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने साजरा करताना दिसत आहे. भुसारआळीमध्ये शिवजयंतीनिमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी चित्रकला स्पर्धा देखील आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी घेतलेले हे दृश्य.
त्यांचा पण काढ फोटो.
छत्रपती शिवाजी महाराजांची जंगी मिरवणूक काढण्यात आलेली आहे कळवा नाका ते भुसारआळीपर्यंत. तुम्ही बघू शकता. शिवरत्न ढोल ताशा पथक ठाणे हे देखील या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.